नमस्कार. राज्यात सध्या अवकाळी पावसाने सर्वत्र हजेरी लावलेली आहे. पण जूनमध्ये कसा राहील मान्सूनचा पाऊस, पेरणीला कधी होणार सुरुवात, तसेच जूनमध्ये किती दिवस पावसाचा खंड राहणार आहे, एकंदरीत संपूर्ण जून महिन्यात कसा होईल पावसाळा याबाबत सविस्तर माहिती पाहूत आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, यंदा जून महिन्याच्या सुरुवातीला सुरुवातीचा आठवडा हे पावसाचे प्रमाण खूपच कमी राहणार आहे. पण दिनांक आठ जून ते पंधरा जूनपर्यंत सर्वत्र महाराष्ट्रात पेरणीयोग्य जोरदार पाऊस पडून राज्यात सगळीकडे पेरण्या होतील. पण नंतर पुन्हा पंधरा जूनपासून ते बावीस जूनपर्यंत राज्यात अगदी तुरळक ठिकाणी हलका पाऊस बरसणार आहे. तर पुन्हा तेवीस जून ते तीस जूनपर्यंत या कालावधीत जोरदार पावसाच्या सरी कोसळतील. कारण एकंदरीत जून महिन्यात पश्चिम घाट आणि पूर्व विदर्भ या महिन्यात समाधानकारक या विभागामध्ये पाऊस राहणार आहे. पण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात जून महिन्यामध्ये या भागात पावसाचे पा प्रमाण हे कमी राहील अशी शक्यता ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ राजाभाऊ उगले यांनी आज दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.